Kolhapur जिल्ह्याला यंदा महापुराचा विळखा पडला. त्यातून शेती क्षेत्राला मोठा फटका बसलाय. यंदाच्या महापुरात 30,284 हेक्टर शेती क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालंय. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 23,831 हेक्टर क्षेत्रावरील ऊस महापुरानं बाधित झालाय. यावर्षीच्या महापुरात पुन्हा एकदा शेती क्षेत्राचं नुकसान झालंय. Kolhapur जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये भात, नागली, ज्वारी, सोयाबीन, भुईमूग, कडधान्य आणि ऊस ही पिकं प्रामुख्यानं घेतली जातात. यंदा जून महिन्यात वेळेवर पण कमी पाऊस झाला. मात्र ही कसर जुलै महिन्यात भरून निघाली. जिल्ह्यात दमदार पाऊस झाल्यानं पंचगंगेसह इतर सर्वच नद्यांना mahapur आला. परिणामी शेतात पाणी जाऊन 30,284 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना हानी पोचली आहे. जिल्ह्यातील 569 गावातील 57,185 शेतकऱ्यांचं पूर परिस्थितीमुळे मोठं नुकसान झालंय. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 23,831 हेक्टरवरील ऊसाला फटका बसलाय. तर 3,936 हेक्टर भात पीक, सोयाबीन 877 हेक्टर, नाचणी 313 हेक्टर, भुईमूग 968 हेक्टर, भाजीपाला क्षेत्र 233 हेक्टर आणि इतर पिकं 126 हेक्टर याप्रमाणे शेती क्षेत्राचं नुकसान झालंय. सध्या कृषी विभागाच्या वतीनं नजरअंदाज पंचनामे सुरू आहेत. महापुराचं पाणी पूर्णपणे ओसरल्यानंतर पीक नुकसानीचे प्रत्यक्ष पंचनामे केले जातील.